त्या फुल गॅसवर चहा ठेवती, मोठ्या गॅसवर, तर किती उतू घातली पाहिजे, ती शेगडी किती खराब केली. म्हणून त्या बाया सकाळीच उठतात. माझं काय, मी आळशी ना, मी
मी एकटा बोर झालो होतो म्हणून सिद्धी उठत नव्हती, स्वस्ती उठत नव्हती.
हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. या चहा घ्यायला. आजचा दिवस आनंदी आणि आरोग्यदायी जाव तुम्हा सर्वांना, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. चल ड्रायर सुकवायचे, चल. अरे ओले सर्दी होईल, पाऊस येतोय खूप बाहेर, उठ चल एकदा. नाही हे बघ खूप ओले झालं.
कोणाची ती? हं?
समोरची
तुमची? मग तिची काय घेतली तू?
थांब जरा, तेल लावू दे.
तुला येऊ दे आता, तुला देऊन टाकली.
तुम्हाला बघता येईल किती पाऊस पडतोय बाहेर. मुंबईमध्ये दोन चार दिवसापासून एवढा पाऊस पडतोय, त्यात मुलींना सुट्टी, शुक्रवारपासून जवळपास सुट्टी आहे आणि आता तर पावसामुळे सुट्टी. त्यामुळं ना एकटीच मी करायला आणि माझी एवढी चिडचिड होते ना खूप घरात, सगळं ओलं ओलं. आणि पावसाळ्यात काय होतं ना, सगळं घरात कपडे ओले, हातपाय ओले, सगळं पाण्यात काम करावं लागतं आपल्याला. कपडे धू, भांडे धू, स्वयंपाक कर. त्यामुळं ना आपली काय होते, चिडचिड होते. आणि त्यात घरात कोणी एखादा वाईट शब्द बोलला की जास्तच होतं. ए सकाळी सकाळी गेम खेळती, हे खाऊन घे नाटक, चहा बिस्किट खाऊन घे. सिद्धी तुला नाही करायचं काही?
मला पण दे ना स्वस्त दोन तीन बिस्किट. हं? तुझे फेवरेट दे ना मला, फेवरेट मला पण आवडतात. देते? अरे वा, द्या. Thank you thank you thank you very much.
त्या फुल गॅसवर चहा ठेवती, मोठ्या गॅसवर, तर किती उतू घातली पाहिजे, ती शेगडी किती खराब केली.
काय केलं सिद्धीने इकडे काय माहिती? काय सिद्धी, काय केलं तू? काय म्हणते मम्मी?
मी चहाच नाही ठेवत त्याच्यावर. उकळू खाली कसं उतरू?
मग काय करते तू?
चहा बनवते.
चहा बनवायला लागली दूधवाली?
हम्म.
बरं, मला पण बन.
दिवस सगळं आळस चढेल असायचा.
अगं तू एक उठवायचा फंडा होता तुला.
हम्म हो ना, बरोबर आहे.
मग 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 जाऊ.
ज्या आता ज्या बाया आळशी नाहीत ना सिद्धी, त्या बायाच्या हाताखाली बाय सगळ्या कामाला बाया आहेत आणि त्या बायाच्या धाकानं त्या बाया लवकर उठतात, आहे की नाही?
हम्म.
धाक असतो की ती बाई वापस जाईल नाही तर दरवाजावरून. म्हणून त्या बाया सकाळीच उठतात. माझं काय, मी आळशी ना, मी पाच दिवस लवकर उठते, साडेपाच सहाला काम करते आणि दोन दिवस सगळं आळस काढते अंगावर, शनिवार रविवार सुट्टी असते म्हणून. म्हणून माझ्यासारखं व्हायचं नाही आळशी. सगळ्या कामाला बाई लावून टाकायची, धुणं भांडे झाडझूड, पोळ्या जर नाही झाल्या तर पोळ्या पण लावायची. जशा दुसऱ्या बाया पाय, सगळ्या बायाच्या हाताखाली कामवाल्या आहेत आपल्या कॉलनीत, किती किती चंचल आहे त्या बाया.
अगं तू उठत नव्हती म्हणून म्हणतो मी.
नाही, मी मी आळशी आहे ना, मी घरी काम करते ना सगळं, म्हणून तर आळस येतो अंगावर माझ्या.
हो, मी एकटा बोर झालो होतो म्हणून सिद्धी उठत नव्हती, स्वस्ती उठत नव्हती. चला जाऊ दे आता, पाऊस थांबला बघा बरं छानपैकी.
बघा आता सिद्धीला किती समजावलं मी, चहा तू घालू नको, इकडे तिकडे जाताना गॅस कमी करत जा, तरी सुद्धा तिने एवढ्या मेहनतीने केलेला चहा उतू घालवला.
चला मस्तपैकी चहा घेतो आता सिद्धीच्या हातचा.
चहा खूप छान करते पण ती एक नंबर चहा असतो तिचा, येवला चहापेक्षा भारी.
हम्म. वा वा, मी कधी चहा घेत नाही वाईट, पण सिद्धीच्या हातचा नेहमी चहा घेतो. चला तुम्ही पण या चहा घ्यायला.
आज तर मी आता ओट्स करणार आहे. उशीर झाला खूप, मी उशिरा उठले. आळस पण खूप चढलेला आहे, पप्पा म्हणतात तसं, त्यामुळे मी ओट्सच करणार आहे आज.
हम्म.
कुठं म्हणू बाबा मी उठायचं.
हे बघा दोन वाटी ओट्स. चुकून जरी तुम्ही चुकून जरी बोलता पण ते बोलणं म्हणजे काय, विचार करून बोलायचं ना. एवढा पाऊस आहे, आळस चढतो माणसाला, रोज तेच काम असतं आम्हाला, सकाळीच उठावं लागतं. सकाळीच उठते ना मी, अशी आरामात थोडी माझं सगळं. दहा वाजता शाळा, अकरा वाजता शाळा,
सहा वाजता सहा वाजता उठतो.
माझं पण माझं पण कुठं आरामात आहे.
सकाळी सातलाच जातात ह्या,
मी पण तर लवकर उठते रोज.
म्हणूनच उशिरा उठली ना. पप्पा म्हणतात की तू मम्मीवर गेली.
मग मम्मी बघ आता, तू काल मामींना बोललेली ना की पाऊस असा येतो आणि लगेच थांबतो पण आणि वापस लगेच सुरू होतो एक मिनिटात.
हम्म. हम्म. हम्म.
ओट्स नुसते नाही खाऊ शकत.
खाऊ शकते.
स्वस्तीला फॅन पाहिजे सुरू.
स्वस्तीला जरी गरमी होते.
फॅन लावून बसली आहे. थांब बघते ती काय करते हॉलमध्ये. स्वस्ती काय करते?
टॅब बघते.
टॅब बघते. काय बघते टॅबमध्ये?
गेम खेळते.
गेम खेळतीये. काय आहे?
दुसरा माझ्या असाच लुटे बघ, असाच असाच लुटे माझ्या दुसरा.
लुडो खेळते तू? एवढे गेम नको खेळूस घेऊस. एक लुडो बस झाला ना. हा लुडो हा वाला डिलीट कर या स्वस्ती, एवढे गेम नाही, मग तो टॅब खराब होतो.
नाही. ठीक आहे.
पप्पा पूजा करतायत आता.
आता ओट्सला फोडणी देऊन घेते मी. फोडणी आपली साधीच द्यायची. कशी? कांदा, आज टोमॅटो नाही आहे, टोमॅटो पण टाकला चालतो. ओट्सला थोडं तेल जास्त टाकायचं, छान.
हे नको टाकू जास्त.
काय कोथिंबीर, कढीपत्ता तू खाऊ नको ना.
कढीपत्ता.
तुम्ही बघितलं असेल की माझी किती चिडचिड झाली. खास म्हणजे कामामुळं किंवा कशामुळं होत नाही, त्रास होतो म्हणून होत नाही, पण जेव्हा आपण सगळं करतो, काम करतो, सकाळीच उठतो, मुलांचं करतो, स्वयंपाक करतो, एकतर कामवाली नाही आमची, इथे आता कामवाली पण मिळत नाही आहे सध्या. याच्या आधी मी लावली नाही, आता मला गरज आहे तर आता मिळत नाही. आणि त्यात जर आपल्या घरचं कोणी म्हणत असेल की बाबा लवकर उठ, लवकर उठ, आळस चढलाय तुला, आणि मुलीला म्हणायचं की तू पण मम्मीसारखी आळशी झाली, तर मग अशा वेळेस ना खूप चिडचिड होती मला. खास म्हणजे अशा गोष्टींचा खूप राग येतो मग. आणि त्यात काय झालं, मुलींना शुक्रवारपासून सुट्टी आणि आता पावसामुळं सुट्टी, सगळेच घरी, मिस्टरसुद्धा घरी, आणि हे कर ते कर सारखं दिवस पूर्ण कामातच जातो, रात्री उशीर होतो झोपायला, सकाळीच रोज लवकर उठा. माझं तर म्हणणं आहे ना, घरातल्या लोकांनी ना त्या बाईला समजून घ्यायला पाहिजे. ज्या घरात ती एकटी बाई काम करते ना, त्या बाईला सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे की तिलासुद्धा आराम पाहिजे. तुम्हाला सुट्टी असती तर तुमचा आराम होतो, पण तिचा आराम होतो का? तिला चोवीस तास पूर्ण दिवस आणि पूर्ण वर्षभर तिला काम करावं लागतं, तिला पण थोडासा आराम नको. आणि ती थोडं उशिरा उठली की तिला म्हणायचं की तू आळशी झाली, तुझ्यावरच गेली मुलगी किंवा मुलगा तुमचा. यामुळं काय होतं ना, ती बाई जर किती जरी घरात काम करत असली ना, त्या कामामुळं ती कधीच थकत नाही, कारण ते तिचं कर्तव्यच असतं, ती पूर्ण करते. पण जेव्हा हे सगळं करून जर घरातली एखादी व्यक्ती तिला जर काहीतरी बोलत असेल तर त्या बोलण्यामुळं तिला खूप त्रास होतो. तर जाऊ द्या, सगळ्यांच्याच घरात असतं असं. तुम्हाला माझं जर म्हणणं बरोबर वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ए बाई लांब बस, इतकं जवळ उठ. तू किती वेळ सांगितलं जवळ बसायचं नाही टीव्ही बघायला ते. चल ठेव टॅब. मोबाईलवर गेम नाही खेळायचा, टॅबवर नाही खेळायचा गेम, टी व्हीवरती खेळा. चला ठेवा.
मग तिला सांग, मग मग ती लुडो नाही खेळत.
आपण सगळेजण लुडो खेळू आता, नाहीतर मग महाभारत बघू.
ओट्स बनवलेले होते ते खाल्ले. बघा तुम्ही, सिद्धीने ना एवढं सुंदर हेअरबँड बनवला ना स्वस्तीसाठी. तिला स्कूलमध्ये शिकवले ॲक्टिव्हिटी, तिने खूप छान हेअरबँड बनवला. तर चला इथेच व्लॉग थांबवते, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.